यशस्वी कर्णधार रोहित शर्माला वगळून जो भारतीय संघाचा कर्णधार आहे याला आणलं. अर्थात हे फ्रँचायझी म्हणजे नीता अंबानी म्हणजे अंबानी ग्रुपचं काम आहे, त्यात काय आपण बोलू शकत नाही, कारण माझ्या मते तो संघात बसू शकत नव्हता. जो माणूस वर्ल्ड कपमध्ये पुण्याला इंजर्ड झाला, दुखापत झाला, त्यानंतर तो कुठलाही प्रथम श्रेणी सामना खेळला नाही आणि थेट भारतीय संघात येतो. तीन जे तेज गोलंदाज आहेत हे महिनाभर चालणारी स्पर्धा आहे, 1 ते 29 जून. तर ह्या स्पर्धेसाठी 3 पेसर पुरेसे पडतील का ही मला शंका वाटते.
अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होणाऱ्या T20 स्पर्धेसाठी, World Cup स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर झालेला आहे. या संघामध्ये hardik pandya स्थान मिळवेल की नाही याच्याबद्दल सगळ्यांना शंका होती, पण जे कुणी ना करे ते भारतीय निवड समितीने केलेलं आहे आणि त्यामुळे संघात न बसू शकणारा किंवा परफॉर्मन्स न देणारा hardik pandya थेट भारतीय संघाचा विश्वचषकासाठी उपकर्णधार झालेला आहे आणि समाज माध्यमांवर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात समाचार घेतला जातोय. आपल्याबरोबर ज्येष्ठ cricket समीक्षक sharad kadrekar आहेत, ते नेमकं या सगळ्या गोष्टींवर कसा प्रकाश टाकतायत तो आपण पाहूया. शरदजी, मला सांगा की ज्या पद्धतीत हार्दिक पंड्याचा परफॉर्मन्स अत्यंत सुमार दर्जाचा होत होता, असं असताना त्याला उपकर्णधार केलं गेलेलं आहे, तुम्ही कसं पाहताय त्याच्या निवडीकडे?
नाही, मोठी धक्कादायक, मला विचारलं तर धक्कादायक, कारण माझ्या मते तो संघात बसू शकत नव्हता. जो माणूस वर्ल्ड कपमध्ये पुण्याला इंजर्ड झाला, दुखापत झाला, त्यानंतर तो कुठलाही प्रथम श्रेणी सामना खेळला नाही आणि थेट भारतीय संघात येतो IPLच्या जीवावर. बरं, IPL मधला performance, batting, bowling, fielding, captaincy चारही आघाड्यांवर तो अपयशी आहे, तरी पण आला तर आला संघात आणि उपकर्णधार हे मोठं कोडच आहे असं मला म्हणावं लागेल.
बघा, राष्ट्रीय निवड समितीचे जे अध्यक्ष आहेत ते अजित आगरकर, स्वतः एक वेगवान गोलंदाज आहेत, एक दर्जेदार खेळाडू आहेत. प्रशिक्षक आहेत राहुल द्रविड, ते स्वतः एक कसदार क्रिकेटपटू आहेत आणि rohit sharma कर्णधार आहेत. या तिघांनी ठरवल्यानंतर हा संघ जाहीर झालेला आहे आणि hardik pandya संघात आलेला आहे. कोणतीही त्याची कामगिरी न तपासता त्याला घेतलेला आहे. हे काही घटनाबाह्य सत्ता केंद्राचा प्रभाव असं तुम्हाला वाटतंय का?
भारतीय क्रिकेटची सध्या जी काय वाटचाल चालू आहे ती फार विचित्र म्हणावं लागेल. आता सर्व जनता जाणते, cricket प्रेमी तर जाणतेच जाणते, कारण सत्ता केंद्र कुठे आहे ते तुम्हाला सांगा. mumbai, कलकत्ता, दिल्ली, चेन्नई, बँगलोर ही जी प्रमुख शहर होती ती नाहीच आहेत. आता सगळं सत्ता केंद्र पश्चिमेकडे सरकत आहे, ते कुठे तर सांगायला नको. आणि त्याचे कोण आहेत? पिता पुत्र ही जोडी भारतीय राजकारणात तसेच भारतीय क्रिकेटमध्ये मशहूर आहे आणि त्यांचाच वरद हस्त असावा असं मला वाटतं.
हार्दिक पंड्याला दुखापत झाली, त्यानंतर त्याने जो सराव करायला हवा होता, त्याने काही सामने खेळायला हवे होते, असं न करता तो संघात आलेला आहे. नेमकी त्याची झालेली दुखापत आणि त्याची कामगिरी, तो बघा त्या पद्धतीची जी सुमार दर्जाची गोलंदाजी टाकतोय ती गोलंदाजी, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
ना वाईट, भीषण भीषण म्हणजे गोलंदाज म्हणून तो बसूच शकत नाही. फलंदाज त्याकडून अपेक्षा आहे ती पण काय त्याने पूर्तता केलेली नाही आहे. म्हणजे ज्या संघाचं नेतृत्व करतोय, ज्या mumbai चा लौकिक 5 10 पैकी 5 जेतेपद त्यांनी म्हटलं आणि यशस्वी कर्णधार रोहित शर्माला वगळून जो भारतीय संघाचा कर्णधार आहे याला आणलं. अर्थात हे फ्रँचायझी म्हणजे नीता अंबानी म्हणजे अंबानी ग्रुपचं काम आहे, त्यात काय आपण बोलू शकत नाही, तो त्यांचा निवड आहे. पण भारतीय संघ जो राष्ट्राकरता खेळतो, नुसतं अजित आगरकर नाही आहेत, इतर 4 निवड समिती आहेत, त्यांनी नुसता माना डोलवल्या का, हा मोठा प्रश्न आहे. राहुल द्रविड ते तर जाणेमाने प्रशिक्षक आहेत, rohit sharma हा तर चांगला यशस्वी कर्णधार आहे, त्याला जरी खात्यात जेतेपद नसलं ICCचा तर तो एक उत्कृष्ट फलंदाज आणि जे IPL जो निकष समजला जातो सध्याच्या cricket जगतात, त्यात त्याने mumbai ला 5 जेतेपद दिले आहेत हे विसरून चालणार नाही. तर असा माणूस सुद्धा माना डोलवत असेल निवड समिती आणि कर्णधार किंवा प्रशिक्षक, तर ते भारतीय दृष्ट्या cricket च्या भवितव्याच्या दृष्टीने भीषण आहे असं वाटतं.
शरदजी, मला एक दुसरा आणखी तुम्हाला विचारायचं आहे की हा जो संपूर्ण संघ आहे अमेरिका आणि west indies सारख्या ठिकाणी तो खेळणार आहे. बघा, अमेरिकेपेक्षा वेस्ट इंडिजचं वातावरण आणि तिथल्या खेळपट्ट्या या पूर्णतः भिन्न आहेत. अशा वेळेला हा जो सगळा संघ दिसतोय, जो रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली 1 जून ते 29 तारखेपर्यंतचा हा T20चा विश्वचषक खेळणार आहे, या संघाचं स्वरूप आणि समतोल हा तुम्हाला कसा वाटतो?
नाही, संघ बॅटिंगचं म्हणाल तर बरोबर आहे, पण गोलंदाजी लक्षात घ्या राजेशजी की स्पर्धा होत्या west indies आणि अमेरिकेत. अमेरिकेच्या खेळपट्ट्यांना आपल्याला माहीत नाही, वेस्ट इंडिजमध्ये खेळपट्ट्या ह्या जनरली ते समजला, पण अमेरिकेत त्यांचा मंद होत चालला असेल नक्की. पण भारतीय संघाने निवड समितीने 4 फिरकी चौकडी खेळवली आहे. ती कोण? अक्षर पटेल, जडेजा, नंतर यजुवेंद्र चहल आणि कुलदीप यादव, 4. आणि फास्टर जे आहेत ते 3. म्हणजे बुमराची निवड वादाची होते, तो एका भारतीय संघाचा उपकरणार, त्याला डिमोशन करणार, आता तो नुसता गोलंदाज म्हणून खेळेल. नंतर सिराजचा वेग अतिशय चांगला आहे आणि माझ्या मते सर्वात स्वागतार्ह निवड आहे ती अर्शदीप, डावखुरा गोलंदाज, त्याला मार पडला तरी तो म्हणजे आपला दिल टाकत नाही, जी जान करून बेतोड बेजोड खेळ करतो तो, तर त्याची निवड. पण हे 3 जे तेज गोलंदाज आहेत हे महिनाभर चालणारी स्पर्धा आहे, 1 ते 29 जून. तर ह्या स्पर्धेसाठी 3 पेसर पुरेसे पडतील का ही मला शंका वाटते.
बघा, जर समजा जे आता भारतात घडलं, भारतातल्या वेगवेगळ्या cricket केंद्रांवर घडलं की हार्दिक पंड्याची हुर्यो उडवली गेली, अत्यंत वाईट पद्धतीने त्याला प्रेक्षकांकडून त्याची निर्भत्सना केली गेली, हीच गोष्ट जर जागतिक पातळीवर जर घडली अमेरिकेमध्ये किंवा वेस्ट इंडिजमध्ये, तर भारतीय संघाचं मनोबल त्याच्यामुळे पडू शकतं. अशा पद्धतीच्या घटना म्हणजे जे भारतात घडत होतं ते निवड समितीच्या सदस्यांना दिसलं नसेल असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांनी डोळ्यावर कातडं पांघरलं असं म्हणावं लागेल. म्हणजे ज्या अर्थी त्यांनी कर्णधार त्याला उपकर्णधारपदी निवडलं, जो माणूस 15 जणांच्या संघात बसू शकत नाही अशी सर्वसामान्य रसिकांची, cricket रसिकांची, प्रेक्षकांची भावना आहे, त्याला तुम्ही उचलून सरळ उपकर्णधारपदी भेट देता. म्हणजे जसप्रीत बुमराह कालपर्यंत होता उपकर्णधार, त्याला साधा प्लेअर, आणि हा अनफिट गेले कित्येक महिने म्हणजे नोव्हेंबरपासून तो खेळलेला नाही, पुन्हा त्याला दुखापत झाली पायाला, तो डायरेक्ट IPL खेळतो, मध्ये काही खेळला नाही आणि त्याला उपकर्णधारपदी बढती येतात. बरं, त्याचा चौफेरी अपयश आहे, चौफेर यश नाही, फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण, कर्णधारपद हा चौफेर अपयश आहे. त्या माणसात तुम्ही उपकर्णधारपदी बढती देता, हे फार हास्यास्पदच म्हणायला पाहिजे.
याला नेमकं जबाबदार कोण आहे?
तर कोण जबाबदार आहे ते भारतीय cricket मंडळाची रचना आणि कोण, कारण सिलेक्टर नुसते माना डोळे असं त्याचा अर्थ आहे. ते काही आपला निवडताना खरी अधिकार असतो म्हणजे कुठला तरी, पण त्यांनी नांग्या टाकल्या तसं दिसतं म्हणजे जोडगोळी समोर असं वाटतं. आणि हे भारतीय cricket मध्ये हस्तक्षेप आहे. हा आता निवड समिती आहे, पुढे आणखीन काही होऊ शकतं ना. म्हणजे हे फार cricket च्या दृष्टीने भारतीय cricket, कारण तो पसारा वाढतोय, IPL मध्ये भरपूर पैसे मिळतात, दिवसेंदिवस प्रयोग वाढत चाललाय. हा हस्तक्षेप जर का आणखीन पुढे आर्थिक याच्यात झाला तर ते जे आता भारतीय cricket ला एक स्थान आहे, भक्कम रचना आहे, पायाभरणी चांगली आहे, सगळं सक्षम आहे, जगात त्याला मान आहे, हे जर का हस्तक्षेप होत राहिला असा या पद्धतीचा तर भविष्यात कठीण आहे असं वाटतं.
भारतीय cricket नियामक मंडळामध्ये अनेक राजकारणी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वेगवेगळी सत्तास्थानं उपभोगली, पण थेट भारतीय संघाच्या निवड समितीमध्ये किंवा संघ निवडीवर कुणीही परिणाम केला नाही. पण गुजरातमधून जे काही सध्या सुरू आहे त्यातून थेट भारतीय संघाच्या राष्ट्रीय निवड समितीच्या प्रक्रियेमध्ये जी घुसखोरी सुरू झालेली आहे ती भारतीय संघासाठी नव्हे तर भारतीय cricket साठी देखील खूपच मारक आहे, असं मत व्यक्त केलंय ज्येष्ठ cricket समीक्षक sharad kadrekar यांनी. आणि त्यामुळे hardik pandya हा संघात आलेला आहे, त्याच्या खेळाच्या जोरावर येण्यापेक्षा तो आशीर्वादाच्या माध्यमातून भारतीय संघात स्थान मिळवू शकलेला आहे. हा T20चा विश्वचषक अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या अमेरिका आणि west indies या दोन ठिकाणी 1 ते 29 जून या दरम्यान खेळवला जाणार आहे. जर अशा पद्धतीची संघ निवड असेल तर भारतीय संघाचं या स्पर्धेतलं यश हे आकाशातल्या देवावर विसंबूनच असेल. कॅमेरामन शिवसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, mumbai.